Hello.
Hello baby, कुठे आहेस?
अरे जस्ट मी आता काय फाईव्ह स्टार हॉटेलला चाललोय माझ्या गाडीमधून.
अच्छा, नाश्ता केलायस का?
ब्रेकफास्ट माझा ऑलरेडी झालेला आहे ब्रेकफास्ट.
हां.
पण ते काय आहे थोडंसं मला तो ब्रेकफास्ट सकाळचा आवडला नाही ना, कारण मला ब्रेकफास्टमध्ये स्मूदी वगैरे लागती आणि ती माझी जी मेड आहे तिला ती व्यवस्थित बनवता नाही आली, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं प्रॉब्लेम.
अच्छा. हां. हं. अच्छा. अरे पण खूप ऊन आहे ना, मग कसं चाललं तू एवढ्या उन्हामध्ये?
मला ऊन लागायचा प्रश्नच नाही. मी गाडीमध्ये, ड्रायव्हर थोडी AC वाढव बरं. चल.
अच्छा, फोर व्हीलरमध्ये आहेस का तू?
हो हो हो.
बरं बरं, काळजी घ्या उन्हापासून, जास्त उन्हात वगैरे जाऊ नको, नाहीतर काळा पडशील तू.
अरे बेबी, मी उन्हात कधीतरी येतो, वर्षातनं एखाद्या वेळेस. ज्यावेळेस मला डॉक्टर सांगतात की तुम्हाला ड जीवनसत्वाची गरज आहे, त्याच वेळेस मी उन्हामध्ये येतो. नाही तर उन्हामध्ये यायची गरजच नाही. 50-50 हजार लोक माझ्या हाताखाली, त्याच्यामुळे मला यायची गरज नाही पडत.
हां, तेवढं आहे.
तू काय करतेस?
मी काही नाही, आता मी फाईव्ह स्टारलाच गेले आमच्या जवळच्या. म्हणजे नाश्ता सुरू आहे आता तिथेच.
अच्छा, तुला तो आयफोन 16 प्रो मॅक्स मी परचेस केलेला आहे.
हं.
उद्या तुला देऊन टाकतो.
हां.
हं?
हां, तू कालच म्हटलं होतं देतो, पण काल दिलेला नाही तू.
हा नाही नाही, म्हणजे ऑलरेडी मी घेतलाय तो, पण थोडंसं काममध्ये असल्यामुळं नाही जमत ते.
हं. हां, ओके ओके, काय प्रॉब्लेम नाही. आपण जेव्हा नेक्स्ट टाइम भेटू तेव्हा दे मग.
हो हो, नक्की.
हां, आवाज कशाचा येतोय रे असा खूप असा खडखड आवाज येतोय?
अरे ते आज ना ते डायमंड विकायचे आहेत ना माझ्याकडचे, त्या डायमंडचा आवाज येतोय.
हां. अच्छा.
हम्म.
बरं बरं, मग बाकी काय म्हणतोयस?
बस एकदम मजेत आहे. तुझंच सांग.
माझं पण मस्त मजेत आहे. गावी गेला की नाही?
अयो, अरे अयो, किती पैसा इथं दिसतोय मला समोर, पैसाच पैसा.
काय झालं रे? अ- तुझ्या तुझ्या प्रायव्हेट बँकमध्ये गेलायस का?
अयो बापरे. हा हा.
हां, ते बँक पण मला दाखवतो म्हणलं होतं, काही दाखवली नाही तू.
अरे लवकरात लवकर मी तुला घेऊन जातोय. समुद्री किनारी आपलं विला घेतलाय मी आता एक.
होय.
हम्म.
आपल्याला कधी जायचंय मग आता फिरायला?
कुठं पॅरिसला जायचं, न्यूयॉर्कला जायचं की सिलिकॉन व्हॅली?
तुझ्या मनावर, कुठेही जाऊया आपण.
I think आपण युरोपला जाऊया.
हां, बरं ठीक आहे.
युरोपला मस्त मस्त लोकेशन्स आहेत आणि एक महिना 2 महिने आपण तिथं राहूया. ओके.
हां, चालेल. कधी जायचं?
पुढच्या नेक्स्ट मंथला.
हो चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
करतोय करतोय, थांबा ना थोडं.
काय कोण काय म्हणतंय रे?
हा,
काय म्हणतोय कोण?
अरे ते एक जण आहे, त्याला पैसे उसने पाहिजेत ना, त्याला म्हणलं करतो करतो काम पैशाचं.
हां. हां, हां. अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चालतंय मग, कर तू तुझं काम, ये नाश्ता वगैरे ब्रेकफास्ट करून. चालतंय ना?
Yes yes yes.
हो, खूपच तुझ्यापाशी आवाज येतोय रे ते डायमंडचा.
अरे, ते डायमंड विकायला काढलेत ना आता. त्याच्यामुळे ते चेकिंग चालू आहे डायमंडची.
हां, तेच. हां, बरं बरं, ठीक आहे, कर मग चेकिंग.
हो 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 हो.
हां, ठेवू का मी?
Yes yes yes.
हो, मी आत्ता थोडं बाहेर जाते शॉपिंगला, तर ठेवते.
हां हां हो. ना इथं काम करू का काय करू, तुला कळत नाही, गप्प बस ना जरा. हो, करायला लागलो, करायला लागलो, थांबा.